नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपलं PVS recipe चॅनलमध्ये. सो आज मी वर्ष दोन वर्ष टिकणारं आपलं असं कैरीचं लोणचं ही रेसिपी माझ्या पद्धतीमध्ये आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. सो चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. यासाठी इथे मी मॅक्झिमम 2 किलोला फक्त पावभर कमी अशा मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या मी झाडावरच्या तोडलेल्या आहेत, ताज्या ताज्या कैऱ्या आहेत ह्या. मिस्टरांनी दुपारीच तोडल्या होत्या ह्या. तर इथे मी त्यानंतर ह्या पाण्यामध्ये घालून अगदी स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. 1 ते 2 तास ह्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, त्यानंतर ह्या स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. सो आता आपण कैऱ्या ज्या आहेत त्या कट करून घेऊयात. तर याच्या आतमधली जी कोळ आहे ही फार एकदम हार्ड आहे, तर ही कट करायला थोडा हार्ड जात होतं आणि मग इथे मोठे चाकू इथे वापरले होते मी कटिंगसाठी. तर एक आपल्याला देठाकडचा जो भाग आहे तो थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये असा बघा एक फटका मारून आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे इथे कैरी जी आहे आपली मोठ्या फोड्यांमध्ये कट करून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरा चाकू घेत होते किंवा याच्यावर फटका मारण्यासाठी मी इथे दगडसुद्धा वापरत होते आणि एकदम थोडंसं हलकं हार्ड असेल तेव्हा मी हाताचा फटका मारत होते. सो अशा प्रकारे इथे बघा अशा मस्त कटिंग क्यूबमध्ये आपल्याला कैरी जी आहे आपली कापून घ्यायची आहे. तुम्ही किंवा तुमच्या इथे जवळपास कोणी कापून देणारा असेल बाजारामध्ये तुम्ही कट करून देखील आणू शकता, पण आमच्या इथे शहरामध्ये कोणी असं कट करून देत नाही. सो त्यामुळे इथे मी जे आहेत कैऱ्या आम्ही घरातच कट केलेल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे देठाकडचा भाग काढायचा आहे आणि मधोमध आपल्याला इथे चिरा मारून 2 भाग करायचे आहेत आणि त्याच्या आपल्याला 4-4 फोडी इथे कट करून घ्यायच्या आहेत. सो अशा प्रकारे मी इथे संपूर्ण कैऱ्या ज्या आहेत त्या आपल्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर जास्त कैऱ्या इथे वापरायच्या असतील तर तुम्ही त्या तुमच्या प्रमाणाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे जे लोणचं आहे आपलं ना अगदी वर्ष 2 वर्ष आरामात जातं, आपल्याला जपून वापरावं लागतं. यामध्ये खरकटा हात वगैरे आपल्याला किंवा ओला चम्मच असा लावावा लागत नाही. तर इथे मी अशा प्रकारे बघा कैऱ्या ज्या आहेत मी कापून घेतलेल्या आहेत. खूप हार्ड आहेत, काही काही आतमध्ये शेल्स जे आहेत त्याच्यावरच्या फार हार्ड झालेले आहेत. तर इथे मी अशा प्रकारे संपूर्ण कैऱ्या आपल्या कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते मी संपूर्ण. तर इथे कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आता आपल्याला हळद आणि मीठ घालून ह्या अगदी आपल्याला 2 तास, तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता या हळद मीठ लावून. जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही 2 तास पण ठेवलात तरी चालेल, हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. सो इथे बघा आता मी यावर हळद मीठ घालून घेते. तर इथे 2 चमचे बारके भरून मी इथे हळद घातलेली आहे. तर इथे 1 चमचा आणि त्यानंतर परत आणखी 1 चमचा भरून आपल्याला हळद यामध्ये घालायची आहे.
आणि ह्याचबरोबर आता मी यामध्ये अगदी मोठे 2 चमचे भरून मीठ वापरणार आहे. मिठामध्ये आपल्याला कंजूसी करायची नाही आहे, कारण की मीठ हा मेन पदार्थ आहे आपल्या लोणच्यामधला. कारण की मीठ जर तुम्ही कमी घालाल तर तुमचं लोणचं खराब होण्याची भरपूर शक्यता आहे, कारण मिठामुळेच आपलं लोणचं जे आहे हे वर्षानुवर्ष टिकतं आणि जर तुम्ही मीठ कमी घालाल तर ते नक्कीच खराब होईल लोणचं. त्यामुळे यामध्ये मीठ आपल्याला भरभरून घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला हे असं टॉस करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अशा प्रकारे हे पूर्ण जे आपलं कैरीमध्ये हळद मीठ जे घातलं होतं ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे 2 तास मी बाजूला ठेवणार आहे. तुम्ही रात्रभरही ठेवू शकता किंवा 2 तास देखील ठेवू शकता, मी आधीच सांगितलेलं आहे. तर इथे आता मी हे 2 तास रेस्टला ठेवते बाजूला. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती आपल्याला मिळेल. आणि माझ्या जर ह्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज रेसिपीच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, म्हणजे मला पण कळेल का तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडत आहेत आणि मला व्हिडिओ पोस्ट करण्यात आणखी उत्साह येईल. सो आता इथे 2 तास झालेले आहेत. तर मी ज्या कैऱ्या ज्या होत्या आपल्या ठेवलेल्या हळद मीठ लावून त्या आता मी एका चाळणीमध्ये अशा प्रकारे काढून घेते आणि म्हणजे याच्यामधलं असेल नसेल ते पाणी सेपरेट होईल. त्यानंतर आपल्याला ज्या ह्या आपल्या कैऱ्या आहेत त्या 2 परातींमध्ये आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत. याचा वरचा भाग जो आहे तो असा वरती राहिला पाहिजे आणि हिरवा भाग खाली राहिला पाहिजे. तर इथे दोन्ही परातींमध्ये ह्या मी व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते का ह्या आपल्याला कशा प्रकारे इथे ठेवायच्या आहेत आणि ह्या परातीमध्ये का घालायच्या आहेत हे पण मी पुढे सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा इथे मी एक चमचा घेतला आहे, चमच्याच्या मदतीने मी इथे या अशा प्रकारे सरळ संपूर्ण कैऱ्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या कैऱ्या आपल्याला ज्या आहेत आपल्या हळद मीठ लावलेल्या, तर ह्या आपल्याला उन्हामध्ये 2 ते 3 दिवस चांगलं वाळून घ्यायच्या आहेत. वाळून म्हणजे तुम्ही एक ऊन दिलं तरी चालेल, तर जर तुम्हाला आणखी ही सुकवायची नसेल जास्त तर याच्यामधलं जास्त मॉइश्चर जर तुम्हाला काढायचं नसेल तर तुम्ही एक ऊन देऊ शकता. आणि जर जास्त तुम्हाला असं कडक आवडत असेल लोणचं तर तुम्ही 2-3 ऊन देऊ शकता. मी 3 दिवस कंटिन्यू ऊन दिलेलं आहे, 1-1 तास. तर आता मी एका पॅनमध्ये बघा 2 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा भरून लवंग घेतलेली आहे, 3 चमचे भरून अशी सौंफ घेतलेली आहे आणि 1 चमचा भरून परत इथे मी काळी मिरी वापरलेली आहे. आता हे आपल्याला हलकंसं असं रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये घालून आपल्याला याचं जाडसर अशी पावडर रेडी करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी हे रोस्ट केलेलं आहे व्यवस्थित. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते.
आणि अगदी जाडसर वाटायचं आहे आपल्याला, एकदम बारीक करायचं नाही आहे, नाहीतर तुम्हाला ती चव येणार नाही लोणचं खाताना. म्हणूनच आपल्याला हे वाटण जे आहे आपल्याला असं जाडसर रेडी करून घ्यायचं आहे पावडर फॉर्ममध्ये, अगदी जाडसर. तर आता हे पॅनमधून मी मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करते आणि आता मिक्सरचं झाकण बंद करून मी हे एकदम जाडसर असं ब्लेंड करून घेते. बघा अशा प्रकारे इथे मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता यामध्येच मला आपले जे काही बाकीचे मसाले, मीठ वगैरे आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. तर प्रमाण बघूयात. सर्वप्रथम हळद घेतलेली आहे चमचाभर. हळद सुरुवातीला आपण भरपूर घातलेली आहे, त्यामुळे इथे मी चमचाभरच हळद वापरलेली आहे. परत त्यानंतर 2 चमचे भरून मीठ आधी टाकलं होतं मी सुरुवातीला, तर आता यामध्ये मी मॅक्झिमम 3-3.5 चमचा भरून मीठ घेतलेला आहे, अगदी चमचा भरून घेतलेला आहे. तर आता हे मीठ पण मी यामध्ये घालून घेते. आणि एक बारका चमचा भरून मी हिंग वापरलेला आहे, तर हिंग पण यामध्ये घालून घेते. आणि 3 मोठे चमचे भरून आपण इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर 3 चमचे भरून इथे मी बारीक मोहरी घेतलेली आहे. तर ही थोडीशी लालसर मोहरी आहे, काळी नाही आहे पूर्ण. तर इथे ही मोहरी पण मी यामध्ये घालून घेते. आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरचं झाकण बंद करून हे मिक्सर फक्त एकदाच फिरवून घ्यायचं आहे, आपल्याला हे पण जास्त फिरवायचं नाही आहे. सो एकदाच मिक्सरचं बटन ऑन करून आपल्याला लगेच बंद करायचं आहे. तर इथे मी हे रेडी करून घेतलेलं आहे आणि अशा फॉर्ममध्ये जे आहे आपला हा मसाला जो आहे लोणच्याचा रेडी झालेला आहे. आता भरपूर रेडीमेड पण आलेले आहेत, पण आपलं घरगुती ते घरगुतीच असतो. आणि एवढ्या लोणच्यासाठी इथे मी 300 ग्राम तेल जे आहे हलकंसं असं गरम करून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी हे अगदी थंड करून घेणार आहे. आणि आपल्याला तेल इथे थंडच करून घ्यायचं आहे. तेल जर गरम असेल तर त्यामध्ये देखील लोणचं खराब होण्याची शक्यता भरपूर असते. सो त्यामुळे आपल्याला इथे तेल जे आहे थंड करून घ्यायचं आहे. आणि तेल अगदी 80% थंड झालं का यामध्ये आपण हा मसाला जो आहे घालायचा आहे. तर इथे तेल थंड झालेलं आहे, तर मी हा मसाला संपूर्ण यामध्ये घालून हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर आता एक चमचा घेतलेला आहे मी, एका चमच्याच्या साहाय्याने मी हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि कैऱ्या बघा मी अशा प्रकारे इथे सुकवून घेतलेल्या आहेत. आणि आपली कैरी मी इथे एवढी का सुकवलेली आहे, कारण आम्हाला एवढं सुकलेल्या कैरीचं लोणचं फार आवडतं. सो त्यामुळे इथे मी कैरी जी आहे 3 दिवस एक एक तास अगदी कडकडीत उन्हामध्ये जी आहे वाळवून घेतलेली आहे. सो तुम्ही एक ऊन दिलंस तरी बस झालं, तेवढ्या उन्हामध्ये पण तुमचं लोणचं जे आहे परफेक्ट रेसिपीमध्ये बनवून रेडी होतं. सो आता इथे बघा मसाला जो आहे हा मी तयार करून घेते.
आता पूर्ण हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला याची स्मेल जी आहे ही पूर्ण आपल्याला म्हणजे ठसक्यासारखी जाणवेल. सो त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपली कैरी आहे एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायची आहे, कारण की मी सुकवून हे वेगळ्या भांड्यात काढलं होतं, पण आता दुसऱ्या पातेल्यामध्ये पण मी हे ट्रान्सफर केलेलं आहे. तर आता बघा मसाला मस्तपैकी असा कलरफुल तयार झालेला आहे, अगदी लालसर. त्यामध्ये बघा मोहरी पण व्यवस्थित दिसून येते. मसाला जो आहे व्यवस्थित झालेला आहे तयार. आता आपल्याला हा हलक्या हाताने आपल्या सुकलेल्या कैरीवर घालून घ्यायचा आहे. कैरी थोडी जास्त सुकल्यामुळे ह्याचं प्रमाण जे आहे नाही म्हटलं तरी 1.5 किलोच्या अंतरात आलेलं आहे. तर आता मी यामध्ये तेलावर जो घातलेला मसाला आपला रेडी केलेला आहे यावर घालून घेते. तर हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला खूप सुंदर दिसतोय, बघू शकता आपण. आणि असं लोणचं जर तुम्ही कराल तर हे कंटिन्यू तुम्हाला 1 ते 2 वर्ष आरामात जाईल. इथे आमचं प्रमाण कमी आहे, पण तुम्ही हे प्रमाण वाढवू पण शकता. आणि जर तुम्हाला यामध्ये तिखट जास्त घालायचं असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता जास्त. मी इथे तिखट कमी वापरलेलं आहे, पण काळी मिरी आणि लवंगमुळं तिखटचं प्रमाण जे आहे यामध्ये बरोबर होणार आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट घालू शकता. सो इथे बघा मी एक चिनी मातीची भरणी घेतलेली आहे, ही स्टराईल करून घेतलेली आहे व्यवस्थित मी, आणि 1 ते 2 तास मी ही उन्हात सुकवायला ठेवली होती. आणि त्यानंतर आता आपलं लोणचं जे आहे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सो बघा अशा प्रकारे मी लोणचं यामध्ये घालून घेते. अगदी रसरशीत असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आणि हे अगदी 7 ते 8 दिवसांमध्ये मुरून व्यवस्थित लोणचं आपलं खाण्यासाठी तयार होतं. मुलं तर काय ठेवत पण नाहीत, लगेच आपली खायला सुरुवात करून टाकतात. आणि वरून ही तेलाची धार बघू शकता आपण, अगदी सुंदर आपलं असं खमंग लोणचं जे आहे इथे तयार झालेलं आहे. तुम्ही आता देखील खाऊ शकता किंवा 7 ते 8 दिवसानंतर अगदी व्यवस्थित ते मुरल्यानंतर पण खाऊ शकता. आणि खूप मस्त असं इथे चटपटीत आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि आता हे आपल्याला झाकण कवर करून ठेवून द्यायचं आहे. चिनी मातीचं भांडं वापरलेलं आहे इथे मी. तुम्ही इतर काचेची कोणतीही पण भरणी वापरू शकता, फक्त ती त्यामध्ये लोणचं घालण्याआधी ती स्टराईल करून घ्या तुम्ही. सो इथे बघा आपलं चटपटीत आणि खमंग असं लोणचं तयार झालेलं आहे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.